नमस्कार द्राक्षबाग बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा संवाद चालू आहे, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, काळ अडचणीचा आहे, रोज पाऊस पडतोय. आपल्या बागा छाटल्या, काही फ्लॉवरिंगकडे चालल्या, काही विरणी चालल्या. ह्या काळात पाऊस पडतोय, मग विरणी करावी का? औषध मारलं पुन्हा पाऊस पडेल तर पुन्हा औषध फवारणी करावी का? रात्रीच्या औषधांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे का? ह्या सगळ्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, आपल्याला ह्या सगळ्या फेज खूप नव्या आहेत अशातला भाग नाही आहे. यंदाचा काळ मात्र खरोखर खूप अडचणीचा आहे. गेला पाठीमागच्या साठ सत्तर वर्षाच्या इतिहासात अशी कधी परिस्थिती नव्हती द्राक्ष बागांच्या बाबतीत. कारण पाच मे पासून पाऊस झाला ते नोव्हेंबर उजाडला तरी आपण पावसातच आहे आणि तुफान पाऊस आहे. अगदी सोयाबीन खरीप तर आपला पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंत वाया गेला. द्राक्ष हंगाम धोक्यात येतोय काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मुळात ज्या परिस्थितीत सूक्ष्मघन निर्मिती आणि मॅच्युरिटी त्या सूक्ष्मघन निर्मितीला मिळायची त्या काळातच पाऊस चालू झाला. कशी तरी आपण ती मिळवली आणि इथंपर्यंत आलो. तर आता पाऊस पडतोय आणि कामं थांबतायत. बागायतदार बंधूंनो, जरी पाऊस पडला तरी फेलफूट काढण्याचं थांबवू नका. फेलफूट काढल्यानंतर अमुक एखाद्या औषधाचीच फवारणी करायला पाहिजे असा भाग अजिबात नसतो किंवा नाही. फक्त मॅजिक स्प्रेच्या फवारण्या केल्या तरी सुद्धा चालेल. युरोपसाठी सुद्धा हा मॅजिक स्प्रे चांगला चालतो. सहा ते सात फवारण्या फ्लॉवरिंगच्या अगोदर जरी मॅजिक स्प्रेच्या दिल्या तरी काही अडचण येत नाही आहे. कुठलाही रेसिड्यू एम पंचेचाळीसचा राहत नाही आहे किंवा ब्ल्यू कॉपरचा रेसिड्यू राहणार नाही आहे. आणि एम पंचेचाळीस ब्ल्यू कॉपर मूलचूत इतकंच आहे, त्यात फार तर कीटकनाशक त्यात ॲड करू शकता. काय काय ॲड करू शकतो याच्यावर आपण बोललोय. बघा तर बंधूंनो, डिपिंग करणार असाल, पाऊस असेल किंवा आकाशात आभाळ असेल तर पाच पीपीएमची मात्रा कमी करा आणि मग डीप करा. विरळणी असेल तर नेमकी चालू ठेवा, पाऊस उघडून गेला तरी चालू ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर मॅजिक स्प्रे आणि कासुबीची फवारणी करा. त्यामुळं कामं कोणतीही थांबवायची नाही. फक्त एक डॉर्मेक्स लावायचा असेल म्हणजे हायड्रोजन सायनामाइड लावायचा असेल कोणत्याही कंपनीचा असू द्या, तर मात्र फक्त किमान तीन तास पेस्ट वाळली पाहिजे एवढी काळजी घ्या. आणि तीन तास जर पेस्ट वाळली नाही तर मात्र फुटायला अडचण येते. त्यासाठी त्या बागेचं जर दोन अडीच तास पेस्ट वाळली तर दुसऱ्या दिवशी ते बागेच्या ज्या काड्या आहेत त्या पिळून घ्या. दोन रोजगारी तिथं गेले तरी जाऊ द्या, पण बाग चांगली फुटणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या नेमकेपणाने करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.